पालखीचा टाइम भरला का अंगान शिरतं पालखी.
हा. कसा काम बता. फुल आनंद घेता का तुम्ही पालखीचा?
हा, फुल आनंद. जय जय ज्ञानोबा.
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा, माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा.
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा, माऊली तुकाराम.
जय
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, भरपूर दिवस झाले आपण काही ब्लॉग केलेलं नाही आणि आज ब्लॉग करण्याचं कारण आहे, आज आपली आमणे लोणाड परिसराची पालखी आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण याच दिवशी ब्लॉग चालू केलेला होता. तर चला जाऊया पालखीला. काही जाताच आम्ही पोहोचलोय पालखीला आणि पालखी पण बघू शकता तुम्ही, फुल पब्लिक आले आहे पालखीला. आणि आपले मित्र पण आले आणि आपले गाववाले पण आलेले आहेत
अरे वा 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 वा.
सगळे. तर गाईज, पालखी बघू शकता आपली.
इकडे बघू शकता फळं आहेत, पालखीला चालत जातात त्यांच्यासाठी. आणि आम्ही पण चालत आले आहो भरपूर ना, आता थकलेला आहो.
नाही, जो यो आनंद आहे ना तो कशातच नाही. संत्री, पेरू, पुढे अजून काय काय भारी भारी भेटेल.
भरपूर खायला असतं आणि चालत पण भरपूर आलेलो आहे आम्ही.
खूप खूप मजा येते.
आणि बघू शकता हे पेरू संत्री सगळा घेतलेला आहे. चालायचं कमी आणि खायचं जास्त.
ही पण ही बघा, ही तिघ जण ते पिशव्या भरल्या ना डायरेक्ट.
हे बघा पार्सल चालेल का रे?
घाट मारून देवा, घाट मारून
आणि राम घरात सुद्धा आहेत, भरपूर सेवा आहे त्यांची, पालखीला जातात त्यांच्यासाठी.
घाट मारा. तुला पालखी ठेवा लागेल ना दादा.
तर गाई आता आपल्या कंपनीचा सुद्धा नाश्ता आहे आणि आपली सगळी मंडळी जमलेली आहे नाश्ता वाटप करण्यासाठी. आणि रोनिश भोईर सुद्धा आलेला आहे TV9 Maharashtra के साथ. आता थोड्या वेळात बॉक्स फोडतील. तू किती खाणार रे?
एक बॉक्स बस झाला.
बस एक बॉक्स.
मग नाही,
<laughs> एक बॉक्स नाही का हो? <laughs>
आमच्या गावचे रामचंद्र बेरे हे दरवर्षीप्रमाणे आळंदीला येथे पदयात्रा केली जाते आणि मी खरोखर लोणार गावातर्फे तसेच सर्व लोकांकडून त्यांना चांगल्या शुभेच्छा देत आहे की दरवर्षी तुम्ही जा आणि जाता येता पुढच्या कालामध्ये कालांतराने तुम्ही माल घालून पुढचे काही रामकृष्ण हरी या ह्याच्यामधून क्षेत्रामध्ये घुसा, ही आमची इच्छा आहे.
किती वर्ष झाले जातात?
11 वर्ष झाली जातात ते.
घरी आपले महाराज पण आलेले आहेत, हबब आणि देवीदास महाराज सुद्धा आलेले आहेत. आणि हे बघा खायासाठी आले ना, फक्त नाश्ता वाढतील कमी ना खातील जास्त. तू किती खाणार?
आम्ही पण करायला आम्ही पालखी वाटप करायला आले, काय साठी नाही आलो.
कल्याण.
आता बोल, आता बोल आता. तर गाईज बघू शकता आपली गावकरी मंडळी सगळी आलेली आहे आणि आता आम्ही चालत चालत चाललेलो आहे. कुठपर्यंत जायचं आपल्याला?
आणि यो कल्याणपर्यंत जायचं आहे आम्हाला, पण यो जो सुख आहे ना तो कशानच नाही. भले एक दिवस कामाला सुट्टी, पण जो आनंद भेटतो तो आनंद कवाच भेटणार नाही.
तुम्ही पण हा, मी पण, आम्ही पण कल्याणपर्यंत तुम्ही पण या आणि पालखीचा आनंद घ्या.
नाही ना, तू पण चाले काय?
दरवर्षी निघते पालखी आमची, फुल मजा असते. पाहू शकता एवढी पब्लिक आहे.
चला, आपल्या गावचे चहाची सुविधा केलेली आहे. नितेश मडवी, कल्पेश मडवी, पप्पू मडवी, चहाचा लाभ घ्या. यो मेन ओनर आहे, चहाचा लाभ घ्या सगळ्यांनी. पाच सहा आपले चहा प्यायला आता.
आपला आनंद म्हणजे याच्यात 5 तरी पिन कप.
तू किती पेशीला? एकच बस.
जय हरी माऊली.
माऊली, चला चला आळंदीला.
जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा
आजी आपल्या सगळ्या पालख्यांना असते का?
जय जय ज्ञान.
आजी नाव काय तुमचा?
बारकुबाई गणेश पाटील.
राहणार कुठे? गाव कोणता?
वैजोला. बापदेव, बापदेव पाऱ्या, बापदेव पाऱ्या.
वैजोला, बापदेव बारा.
हा, बापदेव पाऱ्याला.
तर मित्रांनो बघू शकता आपला आजी आणि बाबा. तर आजी आणि बाबा किती वर्ष झाले तुम्ही सेवा करतात? किती वर्ष आले? 16 वर्ष आले. कसा अनुभव असतो पालखीचा सांगा एकदा.
पालखीचा टाइम भरला का अंगान शिरतं पालखी.
हा,
तसाच काम बता.
फुल आनंद घेता का तुम्ही पालखीचा?
हा, फुल आनंद, फुल आनंद.
आजी पालखीची वाट बघत असतात आतुरतेने.
हा,
काय बोलाल आजी?
मग पालखीची वाट बघतो आम्ही, कधी येत कधी येत.
यंग पिढीला काय सांगाल तुम्ही? संस्कृती आपली जपली पाहिजे का नाही?
हा, मग जपायलाच पाहिजे.
येताना इथपत ना जाताना लगेच रिटर्न.
हो, बघा ना आता आणखीच नाही
मुक्ती झाली पाहिजे.
व्यसन मुक्ती पण झाली पाहिजे. यंग पिढीला सांगा तुम्ही काहीतरी.
काय करी. नावनोबाची माऊलीची आनंद लुटायला पाहिजे ना.
हा
हा
मग चला चला.
आजी आपला प्रवास सुखाचा हो ना, सुखरूप घरी या.
हा, परवा सुखरूप घरी येऊ. हीच माऊलीची कृपा आवरी, हीच पाव.
धन्यवाद. जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली.
चला
अरे मधल्या मध्ये जाऊ नका.
हा, बोल बोल.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ज्ञानोबा राम बा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बर नाच तू नाच बिंदास.
मागच्या कर ना माझो झिरो पाय मध्ये का थांब जरा ना. आजी थांबा ना.
आजी थांब आजी.
बाबा माऊली, बाबा बाबा.
बर डान्स होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम.
बोला ना तुम्ही.
ते बघ ना.
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय ज्ञानोबा.
माऊली तुकाराम.
तर गाईज आता आपली पालखी चाललेली आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि आता आपण इथून घरी जाणार आहे. आता आम्ही आहे दुर्गाडीवर. किल्ल्यावर जायचं का?
जायचा पाय पडायला जायचाच आहे.
तर आता किल्ल्यावर जाऊ पहिले दुर्गाडीवर, न मग जाऊ घरी.
येऊ बघा तुम्ही मागचा.
चला किल्ल्यावर.
जय श्रीराम.
जय.
तर गाईज, पालखी वगैरे गेली, दर्शन पण घेतलं आपण आणि आता जाणार आपण घरी. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून प्रेम द्या आपल्या ब्लॉगला.
जसं तुम्ही नेहमीप्रमाणे देता तसंच द्या.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.